Hello friends, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मित्रांनो, आता खूप उन्हाळा चालू झालेला आहे, खूप गरमी आहे आणि या गरमीमध्ये, या उन्हाळ्यामध्ये आपण आज बोलणार आहोत खूपच महत्वाच्या अशा विषयावरती, ते म्हणजे वेट लॉस. हो, आज आपण बोलणार आहोत की उन्हाळ्यात होणारं वेट लॉसचं डाएट. हे डाएट तुम्ही या उन्हाळ्यामध्ये करून बघा आणि उन्हाळा संपायच्या आतमध्येच तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये झालेला बदल हा नक्की जाणवेल. काय होतं ना, उन्हाळा जेव्हा चालू होतो, गरमी होते, तेव्हा तसंही आपल्याला जास्त जेवण हे जात नाही. पण ह्याचा अर्थ असा होत नाही की आपण कमी जेवतो आणि त्यामुळे आपलं वेट लॉस होतं. पण जर उन्हाळ्यामध्ये तुम्ही योग्य ते डाएट घेतलं तर तुमचं पोट देखील भरलेलं राहणार आहे आणि तुमचं वेट लॉस देखील होणार आहे. सो हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि ह्यामधले सगळे नियम तुम्ही फॉलो करा, हे डाएट फॉलो करा आणि मी तुम्हाला चॅलेंज देते की उन्हाळा संपायच्या आत तुम्हाला जाणवेल तुमच्या वजनामध्ये झालेला बदल. तर मित्रांनो, काय होतं ना, जेव्हा उन्हाळा चालू होतो तेव्हा जर आपण व्यायाम केला, जिमला गेलं तर ऑलरेडी इतकी गरमी होत असते की व्यायाम हा केला जात नाही. त्यामुळे कित्येकदा लोक थंडी सुरू झाली की जिम लावतात आणि म्हणतात की आता थंडी सुरू झाली की मी व्यायाम सुरुवात करेल. पण मग उन्हाळ्याचं काय? उन्हाळा खरं तर मी म्हणेल असा मौसम आहे की जेव्हा आपलं वेट लॉस तेव्हा देखील होऊ शकतं जर आपण योग्य रीतीने डाएट हे फॉलो केलं तर. सो आता मी तुम्हाला सांगणार आहे असं डाएट की जे सकाळपासून, सकाळच्या नाश्त्यापासून रात्री झोपण्यापर्यंतच आहे आणि हे डाएट तुम्ही फक्त आणि फक्त उन्हाळ्यामध्ये करायचं आहे, नंतर नाही. आणि आता उन्हाळ्यामध्ये जर तुम्ही हे सगळं फॉलो केलं की तुम्ही दर आठवड्याला तुमचं वजन चेक करणार आहात आणि तुम्हाला जाणवेल तुमचं वजन किती पटापटा कमी होत आहे ते. तर चला तर मग सुरू करू आजचा आपला नवीन व्हिडिओ आणि आजचा आपला पहिला पॉइंट. मित्रांनो, सगळ्यात आधी मी तुमच्यासोबत माझे काही फोटो शेअर करू इच्छिते, त्याच्यामुळे तुम्हाला जाणवेल की माझ्या वजनामध्ये झालेला बदल आणि मला असं वाटतं की जर मी करू शकते तर तुम्ही देखील करू शकता. हे असं डाएट आहे की हे करताना तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या व्यायामाची गरज नाही, कुठल्याही प्रकारच्या औषधाची गरज नाही. नो व्यायाम आणि नो औषध, हो दोन्हीही नाही. कारण कित्येक लोकांना ना व्यायाम करायला वेळ मिळत नाही, ऑफिसला जात असतात, जॉब करत असतात, घरातली देखील कामं असतात आणि ह्यामुळे ना व्यायाम करायला वेळ मिळत नाही. मग असं होतं की मी व्यायाम करू कधी आणि मी वेट लॉस करू कसं? पण तुम्हाला माहिती आहे, जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर 80% आहार आणि 20% व्यायामाची गरज असते. पण जर आपल्याला 20% करायला जमत नसेल तर आपण 80% तर करू शकतो. व्यायाम केला तर वेल अँड गुड, पण जर तुम्हाला जमत नसेल व्यायाम करणं तर तुम्ही आहार तुमचा नियंत्रित करून तुमचं वजन हे नक्कीच कमी करू शकता. तर मित्रांनो, हा आहे माझा आधीचा फोटो ज्याच्यामध्ये माझं वजन हे 80 किलो होतं.
हो, 80 किलो होतं, इतकी मी वाढली होते. आणि हा आहे माझा आत्ताचा फोटो आणि तुम्हाला मी आता दिसत पण असेल, ज्याच्यामध्ये मी माझं 30 किलो वजन कमी केलेलं आहे. 30 किलो वजन कुठल्याही प्रकारचा व्यायाम न करता, फक्त आणि फक्त माझ्या खाण्यावरती लक्ष देऊन, माझ्या आहारावरती लक्ष देऊन. हो, आणि तोच आहार मी तुमच्याबरोबर आता शेअर करणार आहे. चला तर मग सुरू करू की आता आपण सगळ्यात आधी सकाळी उठल्यावरती काय घेणार आहोत ते. उन्हाळा चालू झाला आहे, त्यामुळे आपल्याला गरम काही खाण्याची इच्छा होत नाही आणि गरम खायचं पण नसतं, पण तरी देखील आता आपल्याला वेट लॉस करायचं आहे. त्यामुळे सकाळी उठल्या उठल्या आणि रात्री झोपायच्या आधी, फक्त सकाळी उठल्यावरती आणि रात्री झोपायच्या आधी तुम्ही गरम काहीतरी पोटामध्ये घालणार आहात, कारण त्यामुळेच तुमचं फॅट्स हे बर्न होणार आहे. तो सकाळी उठल्यावरती तुम्ही गरम म्हणजे कोमट पाणी घेणार आहात. लिंबू पाणी तुम्ही घेऊ शकता, त्याच्यामध्ये मध टाकू शकता, किंवा तुम्ही रात्री जिरं भिजत घालायचं आणि एक ग्लासमध्ये जिरं भिजत घालायचं आणि ते पाणी सकाळी जिरं गाळून घ्यायचं आणि ते पाणी कोमट करून प्यायचं सकाळी उठल्यावरती. किंवा मी तुम्हाला ऑप्शन्स देते, रात्री मेथ्याचे दाणे भिजत घालायचे आणि ते मेथ्याचे दाण्याचे पाणी सकाळी कोमट करून प्यायचं. ह्याच्यातलं कुठलंही एक ऑप्शन तुम्ही घेऊ शकता, किंवा आज तुम्ही लिंबू पाणी घेतलं, उद्या जिऱ्याचं पाणी, परवा मेथ्या दाण्याचं पाणी असं घेऊ शकता. कारण सकाळी उठल्यावरती तुमची बॉडी डिटॉक्स होणं हे खूप गरजेचं असतं. हे झालं सकाळी, म्हणजे सकाळी उठल्यावरती जेव्हा तुम्ही गरम पाणी पिता तेव्हा तुमची बॉडी डिटॉक्स होते. डिटॉक्स होणं खूप गरजेचं असतं सकाळी सकाळी आणि त्यामुळेच तुम्हाला अजून फ्रेश देखील वाटेल. सो सकाळी तुम्ही गरम पाणी पिलं, बास, आता दिवसभर तुम्ही काहीही गरम घेऊ नका. त्यानंतर तुम्ही नाश्ता करणार आहात. नाश्त्यामध्ये तुम्ही शक्यतो कमी तेल असलेले, कमी तेल घाला, म्हणजे जसं की तुम्ही पोहे घेतले, उपमा घेतलं, त्याच्यामध्ये कमी तेल, तुम्ही पराठे खाऊ शकता, त्याच्यामध्ये पण कमी तेल किंवा बिना तेलाचे पराठे खा, कारण आपल्याला वेट लॉस करायचं आहे. सो तुम्ही काहीही तुम्हाला जो आवडतो तो नाश्ता घ्या, फक्त त्याच्यामध्ये खूप प्रमाणामध्ये कमी तेल घेणार आहात. आणि नाश्ता जर तुम्ही एवढा डिश भरून घेत असाल ना तर तसा घ्यायचा नाही, अर्धी डिश घ्यायची, कारण आपल्याला वेट लॉस करायचंय. अर्धी डिश घ्यायची, पोहे डिश भरून घेणार असाल तर अर्धी डिश पोहे, पण त्याच्यासोबत तुम्ही एक ग्लास ज्यूस घेणार आहात. कुठलाही ज्यूस घ्या, आता कलिंगड आहेत, कलिंगड ज्यूस घ्या, टरबूजचा ज्यूस घेऊ शकता तुम्ही, किंवा कुठल्याही प्रकारची स्मूथी देखील घेऊ शकता. अशा प्रकारे तुम्ही नाश्ता मोठी भरून जी डिश घेत होता ती मोठी नाही, अर्धी डिश घ्यायची. कुठलाही एक ज्यूस घ्यायचा, कंपल्सरी कुठलाही ज्यूस घ्यायचा. तुम्ही हवं तर घरी काकड्या असतील ना, काकडी घ्यायची, त्याची वरची साल काढायची, काकड्याचा ज्यूस आणि त्याच्यामध्ये पुदिना टाकायचा. काकडी तर इतकी तुमच्या बॉडीसाठी चांगली असते की ती शरीरामधलं सगळं टॉक्सिक बाहेर काढत असते, त्यामुळे काकडीचा ज्यूस देखील पिऊ शकता. म्हणजे आज तुम्ही काकडीचा घेतला, उद्या टरबूजाचा ज्यूस घ्या, परवा कलिंगड ज्यूस घ्या, पन्ह करून ठेवा. पन्ह्यामध्ये पण कमी आपल्याला गूळ घालायचा, साखर. आणि आपल्याला इथून पुढे उन्हाळ्यामध्ये आपल्याला वजन कमी करायचं आहे तर इथून पुढे आपण हे डाएट करत असताना गोड पदार्थ आपल्या आहारातून वर्ज्य करायचे आहेत. तुम्ही काहीही गोड खाणार नाही आहात, कारण तुमचं वजन हे तुम्ही कमी करणार आहात आणि ते तुम्ही 100% कमी करणार याची मी तुम्हाला गॅरंटी देते. फक्त नीट हा आहार तुम्ही पाळा. सो तुमचा नाश्ता झाला, नाश्त्यासोबत तुम्ही एखादी ड्रिंक घेतली आणि त्याच्यासोबत तुम्ही ड्रायफ्रूट देखील घेऊ शकता. अशा प्रकारे मस्त नाश्ता झालेला आहे. झाला आपला सकाळचा नाश्ता. त्याच्यानंतर तुम्ही डायरेक्ट दुपारी जेवणार आहात. माहितीये ऊन खूप आहे, मध्ये भूक लागू शकते, पण सकाळचा नाश्ता आणि दुपारचं जेवण याच्या मधल्या कालावधीमध्ये तुम्ही काहीही खायचं नाहीये. तर तुम्ही या मधल्या कालावधीमध्ये पाणी पिऊ शकता. भरपूर पाणी प्या, भरपूर पाणी प्या. पाणी हे आपल्या शरीरासाठी खूप गरजेचं असतं, पण मध्ये काही चटर फटर खाऊ नका, कारण आपण आता वेट लॉस करत आहोत आणि त्यासाठी डाएट करत आहोत. उन्हाळा आहे, सो पाणी भरपूर प्या. सकाळचा पोटभर नाश्ता आपल्याला झालेला आहे. आपण ड्रायफ्रुट्स खाल्ले, ज्यूस खाल्ला आणि आपण नाश्ता देखील केला. पोहा असो, उपमा असो, एखादं तुम्ही धिरडं खा, थालीपीठ खा, पराठा खा, काहीही याच्यातलं घेऊन खाऊ शकता. आणि नंतर आपण दुपारी काय खाणार आता हे बघणार आहोत. पण सकाळची वेळ आणि दुपारची वेळ याच्यामध्ये काहीही खायचं नाहीये, कारण जर तुम्हाला वेट लॉस करायचं असेल तर तुम्हाला हे पाळावं लागेल आणि गोड पदार्थ खायचे नाही. चहा प्यायचाच नाहीये, कारण आता गरमी आहे आणि आपल्याला वेट लॉस करायचंय. सो चहा बंद करा. मी एकच कप चहा पिते दिवसभरात, मी मग चहाच पित नाहीये, पण एका कपासोबत 2 चमचे साखर जाते, त्यामुळे चहा बंद करा. 2 दिवस 3 दिवस डोकं दुखेल, कारण आपल्याला चहाचं ते व्यसन लागलेलं आहे. त्यावरती देखील मी एक व्हिडिओ बनवलेला आहे की चहा आपल्या शरीरासाठी अजिबात चांगला नाहीये. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, ती देखील जाऊन बघा. पण फक्त आता उन्हाळ्यामध्ये तुम्ही चहा पिऊ नका, कारण तुम्हाला वेट लॉस करायचा आहे. मी तुम्हाला आयुष्यभरासाठी सोडा म्हणत नाहीये, खरं तर सोडलाच पाहिजे, पण फक्त वेट लॉस होईपर्यंत चहा बंद करा. मी बिना साखरेचा चहा पिऊ का, मी गुळाचा चहा पिऊ का? नको, काही गरज नाहीये. त्यापेक्षा ज्यूस प्या. ओके, 2-3 दिवस चहा पिला नाही म्हणून डोकं दुखेल, पण नंतर दुखणार नाही. सो असं झालं सकाळचा नाश्ता. आणि मग आपण आता वळू दुपारच्या जेवणाकडे. तर अशा प्रकारे आता आपण दुपारच्या जेवणामध्ये सगळ्यात आधी एवढा बाउल भरून सॅलेड घेणार आहोत. सॅलेड, त्याच्यामध्ये काकडी घ्या, गाजर घ्या, टोमॅटो घ्या, तुम्हाला हवं ते घ्या, स्प्राउट्स घ्या, पण मस्त सगळ्यात आधी जेवणाच्या आधी एवढा बाउल भरून तुम्ही सॅलेड खाणार आहात, मोठं सॅलेड. ओके, त्याच्यानंतर तुम्ही तुम्हाला आवडती ती भाजी घ्या, तुम्हाला जी भाजी आवडते ती घ्या, पण त्याच्यासोबत तुम्ही भाकरी खा. मोठी भाकरी नाही खायची आता, तुम्ही दामटी खायची. आणि जर तुम्ही म्हणाल की नाही माझं एवढ्याने पोट भरणार नाही, तर मग सॅलेड जास्त घ्या, सॅलेड हे जास्त घ्या. प्लस तुम्ही एक भाजी घेतली, दामटी घेतली, चपाती अजिबात घ्यायची नाही, कुठलीही भाकरी घ्या. मला इतक्या कमेंट येतात ना, ज्वारी घेऊ का, बाजरी घेऊ का, तांदूळाची भाकरी, कुठलीही भाकरी घ्या, पण भाकरीच खा, चपाती खायची नाही, कारण आपण डाएट करतो ना, आपल्याला वेट लॉस करायचा आहे ना, त्यामुळे नो. आणि भात पण बंद करायचा फक्त उन्हाळा संपेपर्यंत, कारण आपल्याला वेट लॉस करायचा आहे. बाउल भरून सॅलेड, मस्त भाजी, भाकरी आणि तुम्ही त्याच्यासोबत एक बाउल भरून दही किंवा ताक. सो अशा प्रकारे तुम्ही दुपारच्या जेवणामध्ये दही पण घेणार आहात बाउल भरून, किंवा तुम्ही ताक पण घेणार आहात. बापरे, आता एवढं जेवल्यानंतर ना खरं तर पोट भरलेलं पाहिजे.
आपण फक्त चपाती काढून टाकलेली आहे आणि काय काढलेलं आहे, भात काढलेला आहे. पण जर तुम्हाला भात आवडतच असेल खूप तर तुम्ही 2 चमचे किंवा एवढीसा नावाला भात घेऊ शकता. आपल्याला वेट लॉस करायचं, एकदा का तुमचं वजन कमी झालं की तुम्ही परत तुम्हाला हवं ते सुरू करा, पण नंतर तुम्हीच सुरू करणार नाही, कारण तुम्हाला तेव्हा तुमचं वजन हे नियंत्रित ठेवायचं असेल. सो वेट लॉस होईपर्यंत तरी एवढं डाएट पाळा आणि नंतर मग तुम्हाला करायचं ते करा, पण वेट लॉस करायचंय तोपर्यंत तरी हे नियम पाळा. सो तुम्ही सॅलड घेतलं, भाजी, भाकरी, दही घेतलं किंवा मग तुम्ही ताक पण पिऊ शकता. झाला आता दुपारचा नाश्ता. आता आपण रात्रीच्या जेवणाकडे वळणार आहोत. पण दुपार आणि रात्र ह्याच्या मधल्या कालावधीमध्ये तुम्ही परत एकदा काहीही खायचं नाहीये. हवं तर तुम्ही ताक प्या, किती पण ताक प्या, पण काहीही खाऊ नका. काय ताक तुम्ही करून ठेवा. दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण ह्याच्या मधल्या कालावधीमध्ये जर तुम्हाला भूक लागलीच तर तुम्ही ताक प्या. चहाविषयी तुम्हाला अजिबात कमेंट करू नका मी एकदा चहा पिऊ का, दोनदा चहा पिऊ का. चहा अजिबात प्यायचंच नाही, या डाएटमध्ये चहा नाहीच आहे. ओके. आणि बिना साखरेचा, बिना गुळाचा वगैरे काही नाही, अजिबात चहा नाहीये डाएटमध्ये, चहा नाही. बारीक व्हायचंय ना तर हे तुम्हाला पाळलंच पाहिजे. सो मग तुम्ही ताक पिऊ शकता. मग आपण रात्रीच्या जेवणाकडे वळू. रात्री पण तुम्ही परत एकदा बाउल भरून सॅलड घेणार आहात आणि हलक्या भाज्या खायच्या ज्या आपल्या शरीरासाठी हलक्या असतात. तुम्हाला हव्या त्या भाज्या खा, मी त्याच्यामध्ये तुम्हाला रेस्ट्रिक्शन नाही दिलेलं की हीच भाजी खा तीच भाजी खा. तुम्हाला जी आवडते ती भाजी तुम्ही रात्री खा आणि मग भाकरी खा. परत एकदा मी सांगते की भात खाऊ नका आणि चपाती खाऊ नका. आता मला नॉनव्हेज जे लोक खातात ते म्हणतात की मग नॉनव्हेजचं काय, मग खा ना, तुम्हाला नॉनव्हेज पाहिजे तर नॉनव्हेज खा, पण त्याच्यासोबत देखील तुम्ही भाकरीच खा आणि भात खाऊ नका. ओके, डाएट फक्त उन्हाळा संपेपर्यंत आपल्याला वजन बारीक करायचं आहे म्हणून. अशा प्रकारे आपला मस्तपैकी सकाळचा नाश्ता झाला, दुपारचं जेवण झालं, रात्रीचं जेवण झालं. आणि हे सगळं करत असताना मध्येच गोड खायचं नाहीये, कुठलंही फंक्शन येऊ, काहीही येऊ, आपल्याला वेट लॉस करायचं आहे. उन्हाळ्याच्या आत आपल्याला आपलं वजन कमी करायचं आहे, काही औषधं नाहीयेत, कुठल्याही प्रकारचं आपण व्यायाम करत नाहीये, तर मग आपल्याला या गोष्टी तर पाळाव्या लागतील. अजिबात शुगर नाही, चॉकलेट नाही, बाहेरचे पदार्थ नाही. मी तुम्हाला घरातलंच खायला सांगते, फक्त सगळं हेल्दी खायला सांगते. आणि तुम्ही फक्त हे करून बघा आणि तुमच्या वजनामध्ये झालेला ड्रास्टिक चेंज मला नक्की सांगा. आता हे सगळं झालं आणि रात्री झोपायच्या आधी तुम्ही परत एकदा कोंबट पाणी पिणार आहात किंवा तुम्ही दूध देखील पिऊ शकता, कोंबट दूध देखील पिऊ शकता. नॉनव्हेज खाल्लं असेल तर दूध पिऊ नका, पण जर तुम्ही व्हेजच खात असाल तर रात्री झोपायच्या आधी तुम्ही दूध पिऊ शकता. आपण कंपल्सरी गरम पाणी किंवा गरम दूध पिऊनच झोपायचंय, गरम पोटासाठी. आणि मला आता तुम्हाला सांगायचंय की पाण्याविषयी, की जेवताना अजिबात पाणी प्यायचं नाही. जेवायच्या अर्धा तास आधी पाणी प्यायचे आहे, जेवण झाल्यानंतर अर्धा तासाने पाणी प्यायचं आहे. कारण आपण जेव्हा जेवतो तेव्हा आपल्या पोटामध्ये अग्नी निर्माण होत असतो आणि आपण जेव्हा पाणी पितो तेव्हा त्या अग्नीवर पाणी पडतं. तुमचे फॅट बर्न होणार आहेत का? फॅट्स बर्न होणार नाहीयेत. काही काहींना खूप सवय असते की जेवतानाच ते इतकं पाणी पित असतात, पण ही पूर्णपणे चुकीची सवय आहे. आणि प्रयत्न करू शकतो आपण चांगल्या सवयी लावायच्या जर आपल्याला वेट लॉस करायचंच आहे तर. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमचं वेट लॉस व्हावं तर तुम्ही नक्कीच हे नियम सगळे पूर्णपणे फॉलो करा.
तसंच मी तुम्हाला जे सकाळी ज्यूस सांगितले त्याच्यामध्ये तुम्ही नारळ पाणी देखील ऍड करू शकता, जे आपल्या शरीरासाठी खूप चांगलं आहे. नाश्ता झाला की नारळ पाणी किंवा दुपारचं जेवण तुमचं झालं, तुम्ही ताकऐवजी तेव्हा देखील नारळ पाणी पिऊ शकता. सो नाश्ता झाला की दुपारचं जेवण ह्याच्या मधल्या कालावधीत काही खायचं नाही आणि दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण ह्याच्यामध्ये काही खायचं नाही. तुम्ही हवं तर ताक पिऊ शकता, पण बाकी काही नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे उन्हाळ्यातच तुमचं वजन कमी होणार आहे ह्याचं मी तुम्हाला चॅलेंज देते. तुम्ही फक्त हे फॉलो करून बघा आणि जर तुम्ही हे माझं चॅलेंज स्वीकारणार असाल तर मला लगेच कमेंटमध्ये करून सांगा की हो, मी तयार आहे, मी रेडी आहे आणि मी हे करणार आहे. तुम्ही बघा तुमच्या वजनामध्ये झालेला मोठा बदल. तुम्ही आज तुमचं वजन चेक करा आणि उन्हाळा संपल्यावरती तुमचं वजन चेक करा, तुम्हाला जाणवेल की तुमचं वजन इतकं कसं काय बदललं. तसेच तुमचे कोण फ्रेंड्स असतील, फॅमिली मेंबर असतील की त्यांना देखील वेट लॉस करायचं असेल, त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. त्यांना देखील सांगा हे सगळे नियम फॉलो करायला, हे डाएट फॉलो करायला आणि ह्यामुळे त्यांना देखील वजन कमी करण्यामध्ये मदत होईल. तर मित्रांनो, वजन हे आपल्याला चांगलं दिसण्यासाठी कमी नाही करायचं, तर ते आपल्याला चांगल्या जीवनशैलीसाठी, आपल्या चांगल्या स्वास्थ्यासाठी, आपल्या आत्मविश्वासासाठी कमी करायचं आहे. आणि मित्रांनो, तुम्ही जसे आहात ना तसे स्वतःवरती प्रेम करा, कारण जेव्हा आपण स्वतःवर प्रेम करतो तेव्हाच हे जग आपल्यावर प्रेम करत असतं. प्रकारचे डाएट फॉलो करताना, कुणीही दिलेलं डाएट फॉलो करताना सगळ्यात आधी आपल्या डॉक्टरांचा, आपल्या डायटिशियनचा सल्ला घ्या, कारण प्रत्येकाचं शरीर हे वेगळं असतं, प्रत्येकाचं आरोग्य वेगळं असतं आणि त्याचप्रमाणे प्रत्येकाने आहार घेणं हे खूप गरजेचं असतं. हा देखील डाएट प्लॅन फॉलो करण्याआधी सगळ्यात आधी तुमच्या डायटिशियनचा सल्ला घ्या आणि मग हा डाएट प्लॅन फॉलो करा. पण मी हा डाएट प्लॅन जो सांगितला आहे तो अगदीच बेसिक आहे आणि ह्याच्यामध्ये अगदीच चांगल्या पद्धतीने सांगितलेले आहेत, पण अजिबात गोड खायचं नाही आणि बाहेरचं देखील खायचं नाहीये. माझा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या फ्रेंड्ससोबत, फॅमिलीसोबत ज्यांना याची मदत होईल त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.